अण्णा हे कधीच कुठल्या सरकारच्या विरोधात म्हणून आंदोलन केलेले नाहीत. अण्णांनी जे आंदोलन केलेत कायदे बनवण्यासाठी आंदोलन केलेले आहेत. अण्णावर जे बोलतात त्यांची बोलायची ती लायकीच नाही. ते जिल्हाधिकारी सचिन उंबाजी साहेब ह्यांना जनता मालक आहे, हे नोकर आहेत जनतेचे. हे ज्यावेळेस आपण त्यांना वारंवार आठवणीत आणून देऊ, जनता ज्यावेळेस रस्त्यावर उतरल मालक या स्वरूपात, त्यावेळेस असे अधिकारी हे ठिकाणावर येणार आहेत. जर तसं कोण करत असेल त्यांच्यावर त्यांनी खंडणीचा गुन्हा दाखल करावा. तर आता शेतीमालाला भाव नाही, अन्याय हा पण मोठा अन्यायच आहे ना. अधिकारी, पुढारी आणि गुत्तेदार हे जर माणसासारखे वागले, शुद्ध चोरी जर बंद केली, भ्रष्टाचार जर नाही केला, तर आपला महाराष्ट्र आणि देश सुजलाम सुफलाम व्हायला काही वेळ लागणार नाही.
नमस्कार प्रेक्षकांनो, मी परमेश्वर चिखलीकर आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra nagari. आज आपल्याला लोक आंदोलन न्यासचे नवनिर्वाचित धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष मनोज खरे सर यांच्यासोबत गप्पा गोष्टी करायच्या आहेत आणि त्यांची लोक आंदोलन न्यास ही संघटना कशी काम करते हे त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, आमच्या प्रेक्षकांना आधी सांगा की लोक आंदोलन न्यास ही संघटना आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये कशी काम करणार आहे आणि जनतेला त्याचा काय उपयोग होणार आहे?
मी एक साधारण घरातून येतोय, सावरळा बुद्रुक या खेडेगावातून येतोय. अण्णाचा एक कार्यकर्ता, चालक शिकत कार्यकर्ता अशी माझी ओळख आहे. परंतु मी बऱ्याच दिवसापासून काम करत असल्यामुळं आदरणीय अण्णांनी, अण्णा हजारे यांनी नवीन संघटन बांधणी चालू केली आहे. लोक आंदोलन न्यास या नावाने संघटन बांधणी चालू केली आहे. याच्यामध्ये कार्याध्यक्ष आहेत कल्पनाताई इनामदार मॅडम आणि विश्वस्त यांनी माझ्यावर विश्वास टाकून जिल्हाध्यक्षपदाची माझ्यावर जबाबदारी दिली आहे. इथून पुढे काम असा राहणार आहे आपलं, तालुका संघटन निवडायचं आहे, जिल्हा संघटन करायचं आहे आणि प्रत्येक खेड्यापर्यंत आपले कार्यकर्ते उभा करायचे आहेत. जिल्ह्यामध्ये याचं असं काम आहे की याचं मुख्य काम म्हणजे लोक आंदोलन न्यास म्हणजे लोकांची जनजागृती करायची, आपल्याला जनतेला रस्त्यावर जनजागृती करून आणायचं आहे. जर जनता रस्त्यावर आली तरच हा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, शेतीमालाला भाव असेल किंवा अनेक गोष्टी चुकीच्या जे घडतात त्याच्या विरोधात जनतेला रस्त्यावर आणण्यासाठी ही लोक आंदोलन न्यास संघटना काम करणार आहे.
तर सर, तुम्ही आता सांगितलं की तुम्हाला लोक आंदोलन उभा करायचं आहे, लोक जनजागृती करायची आहे, तर त्यासाठी भरपूर कायदे आपल्या संविधानामध्ये आहेत किंवा तशा संस्था आहेत किंवा तशा शासकीय योजनासुद्धा आहेत, जसं अँटी करप्शन ब्युरो असेल लोकांना न्याय देण्यासाठी किंवा न्यायपालिका आहे आपल्याकडे. तर अशा अनेक गोष्टी आहेत जे लोकांना पहिल्यापासूनच उपलब्ध आहेत. तर तुम्ही नव्याने नेमकं काय करणार? का तुम्हाला असं म्हणायचं आहे का लोकांना त्यांचे हक्क आणि अधिकारच माहीत नाहीत?
हां, बरोबर आहे तुमचं. न्यायपालिका आहे किंवा भ्रष्टाचार कमी करण्यासाठी शासकीय योजना आहेत, अँटी करप्शनसारखे आहेत, परंतु बरेच जण म्हणजे इथपर्यंत पोचत नाहीत.
दुसरी गोष्ट, बऱ्याच जणांना संपूर्ण म्हणजे आपल्या स्वतःचे हक्क अधिकार माहीत नाहीत, हे जाणीव करून देण्यासाठी जनजागृती करायची आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला असं सांगायचं म्हणलं तर आता शेतीमालाला भाव नाही, अन्याय हा पण मोठा अन्यायच आहे ना. ह्याच्यासाठी जनजागृती करून जनता रस्त्यावर आली पाहिजे. एखादी फाईल आपण टाकली शासकीय योजने मिळवण्यासाठी तर ती वर्ष वर्ष होत नाही, ती प्रत्येक टेबलला 7 दिवसाच्या जास्त दिवस नाही थांबली पाहिजे, हे बऱ्याच जणांना माहीत नाही.
दप्तर दिरंगाईचा कायदा,
दप्तर दिरंगाईचा कायदा आहे. त्याच्यानंतर ना माहिती अधिकार प्रत्येकाने वापरण्यासाठी येतो, पण बऱ्याच जणांना माहिती नाही की माहिती अधिकार कायदा हा फक्त माहिती अधिकार कार्यकर्ताच वापरू शकतो का. अशा बऱ्याच पावला पावलं गणेश गोष्टी आहेत. आता अँटी करप्शनकडं ACBकडे गेलं तरी तिथं न्याय मिळू शकतो, परंतु लोक भीतात की त्या ठिकाणी जर गेलो आपण तर पुढे आपल्याला अडचणी येतील. तर तसे काही अडचणी येत नाहीत हे जनतेमध्ये जाऊन सांगावं लागतं. त्यावेळेसच हा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार कमी होईल. ह्याच्यासाठी आपण लोकजनजागृती करणार आहोत, लोकांना सांगणार आहोत की ह्याच्यामध्ये काय अडचणी नाही, तर जे लोकांच्या समस्या येतील त्याला आपण उत्तर काढून त्याच्यावर समाधान शोधणार आहोत.
अनेक वर्ष झालं अण्णा हे अज्ञातवासात आहेत असा माझा प्रश्न नाही. खूप लोक असे म्हणतात की तुम्ही कुठली न्यूज बघितली किंवा एखादा ट्रेंड बघितला इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तेव्हा लोक असं म्हणतात की अण्णा हजारे काय अज्ञातवासात आहेत का? त्यांच्या विरोधात खूप सारे मीमसुद्धा व्हायरल होतात. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
तसं काय नाही, अण्णा हे पहिल्यापासून ते आजपर्यंत पण कामच करतात. अण्णाचं वय सध्या 90 वर्ष चालू आहे, तरी पण त्यांना असं वाटलं की पुन्हा अजून एकदा आंदोलन उभा करायची गरज आहे. अण्णा हे कधीच कुठल्या सरकारच्या विरोधात म्हणून शक्यतो म्हणजे आंदोलन केलेले नाहीत. अण्णांनी जे आंदोलन केलेत ते कायदे बनवण्यासाठी आंदोलन केलेले आहेत. अण्णावर जे बोलतात त्यांनी स्वतः काही करू शकत नाहीत, त्यांनी काही केलेलं नसते, त्यांची बोलायची ती म्हणजे लायकीच नाही. ते अण्णांनी 10 कायदे केलेत. माहिती अधिकार कायदा आहे, दप्तर दिरंगाई कायदा आहे, RTE कायदा शिक्षणाचा आणलेला आहे, लोकपाल कायदा आणला आहे, लोकायुक्त कायदा आणला आहे, आपल्या निवडणूक विभागामध्ये पण कायदा आणलेला आहे, अण्णांनी आणलेला आहे. असे 10 कायदे अण्णांनी आणलेत. आणि अण्णांनी सांगितले हे लोक जे बोलतात हे बोलतच राहतात असतात, यांच्याकडे दुर्लक्ष करायचे, यांचा अपमान सहन करायला शिका, तरच आपण चळवळीत उभा राहू शकू, काम करू शकू.
बरं सर, तुम्ही आत्ता म्हणालात की अण्णांनी सांगितलंय अपमान पचवायला शिका. तुमच्यासोबत असे काही प्रसंग झालेत का की तुमचा कुठं अपमान झाला आहे किंवा कुठल्या अधिकाऱ्यासोबत एन्काउंटर झालं आहे?
मी एक परवाच कलेक्टर साहेब आपले धाराशिवचे सचिन ओंबासे साहेब आणि त्या ठिकाणी आपले जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी हे पण होते.
मी निवेदन द्यायला गेलो होतो, जलजीवन मिशन योजना, जे की शासनाने चांगल्या हेतूने योजना आणलेली आहे. प्रत्येक घरी पाणी पोचलं पाहिजे, प्रत्येक माणसाला 40-50 लिटर हे पाणी मिळालं पाहिजे, ह्या चांगल्या उद्देशाने ही योजना आणलेली आहे. त्याच्यावर कोट्यवधी रुपये खर्च झालेत. हे निवेदन देत असताना मला जिल्हाधिकारी सचिन उंबाजी साहेब यांनी म्हणजे अरेरावीची भाषा, तू काय नरेंद्र मोदी गेलास का संपूर्ण जिल्ह्याचं काम बघायला, तुझ्या तुझ्यापुरतं बोल. मग हे क्लास 1 अधिकारी जिल्ह्याचे बॉस असलेले जर असं वागत असतील तर खालचे अधिकारी काय वागत असतील, काय न्याय मिळत असेल? तर ह्याच्यासाठीच आपणाला लोक प्रबोधन करायचे, लोक जनजागृती करायची. ह्यांना जनता मालक आहे, हे नोकर आहेत जनतेचे. हे ज्यावेळेस आपण त्यांना वारंवार आठवणीत आणून देऊ, जनता ज्यावेळेस रस्त्यावर उतरल मालक या स्वरूपानं, मालक या नजरेनं, त्यावेळेस असे अधिकारी हे ठिकाणावर येणार आहेत आणि असे अपमान होणार नाहीत सर्वसामान्यांचे. त्यावेळेस प्रत्येक व्यक्ती हे सहज काम घेऊन जाईल.
आता तुम्ही म्हणलात की जिल्हाधिकारी तुम्हाला असं बोलले, हे खूप चुकीचं आहे एखाद्या जिल्हाधिकाऱ्यांना असं अरेरावीचं बोलणं. पण त्यांच्यासोबत सुद्धा काही वाईट अनुभव असतील का? कारण आपण खूप वेळा पाहतो की काही लोक माहिती अधिकाराचा सुद्धा दुरुपयोग करतात. याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आणि तुमचं संघटन यांच्या विरोधात काय काम करणार आहे का?
हां, तुम्ही म्हणता ते थोडं बरोबर आहे. थोडे बहुत तसे माणसं असतील, असे जास्तीत जास्त एक 10-15% असं कोण करत असेल त्याचा दुरुपयोग. परंतु यांनी पहिलं बघायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे काय निवेदन आहे किंवा काय माहिती अधिकार आहे. जर तसं कोण करत असेल तर त्यांच्यावर त्यांनी खंडणीचा गुन्हा दाखल करावा, ब्लॅकमेलिंगचा गुन्हा दाखल करावा. उगाच चांगल्या कार्यकर्त्याला पण सगळ्यात सर्रास असं बोलणं हे बरोबर नाही. त्यांनी त्याची माहिती घ्यावी, हा काय कार्यकर्ता कोण पण असेल तर. आणि तसे कार्यकर्ते थोडे बहुत असतात, मोजके असतात. तुम्ही बघितलंय का आजपर्यंत की हा ब्लॅकमेल करतोय, हा त्रास देतोय, त्याच्यामुळे ह्याच्यावर हा गुन्हा दाखल झाला आहे? जर असेल तसं तर तसं त्यांनी करायला पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही. म्हणजे उगाच जाणीवपूर्वक कार्यकर्त्यांना त्रास देणे हा यांचा उद्देश असतो. असे कार्यकर्ते तयार नाही झाले पाहिजे, हा त्याच्यामागचा त्यांचा उद्देश आहे.
तुम्ही इतके दिवस हे सामाजिक काम करत आहात, त्यावेळेस तुम्हाला अशा मोठ्या मोठ्या लोकांसोबत एन्काउंटर होत असतील किंवा तुम्हाला हे काम करताना भीती नाही का वाटत? आणि माझा दुसरा प्रश्न आहे की तुम्हाला यातून नेमकं मिळतंय काय?
हां, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. ती खरं तर बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असतो, हा काम कशासाठी करतो आणि याला काय गरज आहे काम करायची. तर आपणाला भीती वाटत नाही, कारण त्याचं असं आहे, आपण जर जनहिताचं स्वच्छ मनानं जर काम करत असो तर आपण स्वतःच भेट नाही, त्याच्यामुळे समोरचे पण आपल्याला अंगावर येण्याची भीती दाखवण्याची काही गरजच येत नाही ते, कारण आपणच ते चांगल्या मनानं काम करतो. दुसरी गोष्ट, आपण कोणाला त्रास किंवा हातकाळे करायचे नसतील, कोणाला ब्लॅकमेल करायचं नसेल तर ह्याच्यामध्ये भिण्याचं काहीच गरज नाही. आपण सरकार प्रशासनाला मदत करतोय, त्याचे पैसे वाचवतोय, चांगलं काम करून घेतोय, त्याच्यामुळं आपणाला भीती वाटायचं काम नाही. दुसरा प्रश्न तुमचा असा होता की आपणाला ह्याच्यातून काय मिळते, तर मी एक साधारण कार्यकर्ता आहे, चालक शिकत कार्यकर्ता असताना पण मी बरेच कामं, चांगली कामं करू शकलो आहे. ते की असं की खाजगी हॉस्पिटलला दरफलक लावणे, मी काही कुठला अधिकारी नाही, परंतु ते मी लावण्यास भाग पाडले. ऑनलाईन CSC सेंटरला दरफलक लावणे हे काम आपण करू शकलो. बरेच एक 2-3 रस्ते आपण परत करायला लावले. काही डुप्लिकेट औषधं शेतीविषयक होते ते त्याच्यावर पाबंदी आणली. काही बंधारे आपण अर्धवट पाडायला लावले, पूर्ण पाडायला लावले होते परंतु अर्धवट तरी पाडले. काही बंधाऱ्यावर चांगल्या, दुसऱ्या बंधाऱ्यावर चांगल्या क्वालिटीचं मटेरियल आणण्यास भाग पाडलं. यासारखे बरेच काम आपण करू शकलो, हेच मोठं समाधान आहे. आणि आणखीन पण ह्याच्या पुढे मी आता आमच्या संघटनेपुढे प्रस्ताव ठेवणार आहे की सरकारकडून याच्यामध्ये काही ना काही आमच्यासारख्या कार्यकर्त्याला त्याचा इतिहास बघून मानधन द्यावं, सरकारकडून मिळावं, जेणेकरून ह्याच्यामध्ये एक असा बदल होईल की आमच्यासारखे कार्यकर्ते बरेच तयार होतील आणि इतर जे नावं ठेवणार आहेत ते पण बंद होईल. आणि कार्यकर्ते वाढल्यानंतर ना जागोजागी कार्यकर्ते वाढले तर भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार की चुकीच्या गोष्टी असतील त्याच्यासाठी जास्तीत जास्त लोक उभा राहतील.
खरंच सर, तुमचं काम खूप छान आहे, लोकांना न्याय मिळवून देण्याचं आहे, भ्रष्टाचार कमी करण्याचं आहे आणि तुमच्या या लोक आंदोलन न्यासला खूप छान चांगलं रूप भेटावं आणि ते व्यापक व्हावं अशाच आमच्या शुभेच्छा. आणि यासोबतच तुमच्याकडून प्रेक्षकांना नेमकं आमच्या काय सांगाल आणि त्यांनी ह्या लोक आंदोलन न्यासमध्ये ते सुद्धा पार्टिसिपेट होऊ शकतात का, हे तुम्ही त्यांना सांगा.
मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की प्रत्येकाने स्वतःपुरतं जरी काम केलं तरी 50% भ्रष्टाचार हा कमी होतो. तो असा की स्वतःपुरतं म्हणजे स्वतःच्या घराजवळ किंवा आजूबाजूला, प्रत्येकाच्या कोणाच्या ना कोणाच्या आजूबाजूला काम राहते. रस्ते असतील, नाले असेल, पाणी असेल, लाईट असेल किंवा शेतातले काही कामं, बंधारे असतील किंवा काय प्रत्येकाच्या शाळेचे असतील किंवा इतर कुठल्या विभागामध्ये फायली असतील, लाच न देता असे प्रत्येक स्वतःने जरी स्वतःपुरतं जरी काम केलं, लक्ष दिलं त्या कामाकडं, तरी 50% भ्रष्टाचार कमी होतो. मी खास करून एक 3 लोकांना असं सांगू इच्छितो की पहिले अधिकारी, पुढारी आणि गुत्तेदार हे जर माणसासारखे वागले म्हणजे त्यांनी शुद्ध चोरी जर बंद केली, भ्रष्टाचार जर नाही केला, माणसासारखं जर वागले तर आपला महाराष्ट्र आणि देश सुजलाम सुफलाम व्हायला काही वेळ लागणार नाही. ह्यांनी माणसासारखंच वागायला पाहिजे. हे सगळं इथंच ठेवून जायचे हे त्यांच्या लक्षात आलं पाहिजे. या पद्धतीने जर वागला तर आपलं महासत्ता, देश महासत्ता व्हायला काहीच वेळ लागणार नाही. आणि सर्वांना कसं समाधानी राहतील, शेतकऱ्यापासून ते सर्वांपर्यंतच. तर ह्यांनी हे तीन माणसं सुधारणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जनतेने जनता म्हणून मालक, जनता मालक म्हणून रस्त्यावर उतरलं तरच हे सगळं ठिकाणावर येणार आहेत. आणि एक सांगायचं आहे मला असं की जे पण सामाजिक सेवा करायच्या इच्छा आहेत अशांनी आमच्या संघटनेशी संपर्क साधावा. माझा नंबर खाली सर देतात, संपर्क करून जास्तीत जास्त लोकांनी लोक आंदोलन न्यास या संघटनेशी जोडावं आणि मोठ्या स्वरूपात लोकजनजागृती करावी ही माझी सर्वांना विनंती आहे.
आणि धाराशिव जिल्ह्यात जर कोणाला सार्वजनिक प्रॉब्लेम असेल, तुमचा वैयक्तिक नसावा, तो सार्वजनिक असावा, तर सरांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सर नक्कीच तुमच्या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतील, शासनाला जाब विचारतील तुमच्यातर्फे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि सरांना खरंच पाठिंबा द्या. अशा नेतृत्वाला किंवा अशा संघटनेला खरंच आपली गरज आहे. धन्यवाद.
धन्यवाद.